नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना होळी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. बोंब मारत, गाऱ्हाणं घालत, पेटत्या होमामध्ये नारळ अर्पण करत कोकणात होळीचा सण साजरा. खेडमधील प्रसिद्ध श्रीदेवी पाथरजाई श्रीदेवी काळकाई मातेच्या होमाला भाविकांची गर्दी. म्हसळा श्रीवर्धन रस्त्यावरती ट्रक पलटी होऊन अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणात होळीचा उत्सव म्हणजे मोठा जल्लोषाचा सण. कामासाठी कोकण सोडून बाहेर वास्तव्यास असणारा प्रत्येक चाकरमानी शिमगोत्सवाला कोकणाकडे आपसुकच खेचला जातो. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येणारा होळी हा सण भारतामध्ये, विशेषतः आपल्या कोकणात आणि रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या धामधुमीत आणि जल्लोषात साजरा केला जातो. गावागावातून ढोल ताशाच्या गजरात ग्रामदेवतेची पालखी निघत देव घरोघरी पाहुणचाराला येतात. कोकण पट्ट्यात प्रसिद्ध असलेला हा पालखी उत्सव पाहण्यासाठी देशविदेशातून लोक येतात. होळीच्या होमामध्ये परंपरेनुसार नारळ अर्पण करण्यात येतो. होळीच्या पेटत्या होमाला प्रदक्षिणा घालत नवस फेडले जातात. पालथ्या हाताने बोंब मारत, गाऱ्हाणं घालत वर्षभरात झालेल्या चूकभुलीची माफी मागितली जाते. वाईटावर चांगल्याचा नाश म्हणून हुताशनीची अंत्ययात्रा काढत त्याला नंतर पेटत्या होमामध्ये स्वाहा केले जाते. असा हा होळीचा सण तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना शिमगोत्सवाच्या शुभेच्छा. मराठी वर्षाच्या सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेला साजरी होणारी हुताशनी पौर्णिमा शिमगा किंवा शिमगो म्हणून कोकणात होळी ओळखली जाते. आज खेडमधील प्रसिद्ध श्रीदेवी पाथरजाईचा होम लागला. असंख्य भाविकांनी एकत्र जमत देवाला गाऱ्हाणं घालत होम पेटवला. यावेळी येथील मानकर यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी मानकरी विनोद पाटणे, रुपल पाटणे, पराग चिखले, प्रफुल्ल महाजन यांच्यासह मंडळाचे अध्यक्ष अमोघ पाटणे, उपाध्यक्ष राजेंद्र पाटणे शेट्टे, सचिव संतोष पाटणे शेट्टे आणि विविध पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
आत्ता आपण आहोत श्रीदेवी पाथरजाईचा जिथे होम लागतो त्या ठिकाणी आहेत.
सर्व या पाथरजाई मंदिराचे विश्वस्त, सगळे या देवस्थानचे संचालक आहेत, काही ग्रामस्थ आहेत. आपण त्यांच्याबरोबर पाठीमागे पाहू शकता की आज रात्री जो साडेनऊ वाजता साडेदहा वाजता जो होम लागणार आहे त्याची जय्यत तयारी झालेली आहे. संपूर्ण कोकणाचं आकर्षण ठरलेला असा हा सण असतो आणि या सणाविषयी इथले जे मानकरी आहेत, इथले विश्वस्त आहेत अमोघजी पाटणे, त्यांच्याकडून अगदी आपण काही याच्यात माहिती घेऊ. अ, अमोघदादा नमस्कार. दीपवाहिनीतर्फे तुम्हा सगळ्या विश्वस्तांना होळीच्या प्रथम शुभेच्छा देतो आणि आमच्या प्रेक्षकांना सांगा की तुम्ही आज जे ही होमाची आता तयारी आहे हे साधारण किती वर्ष करताय आणि कशा पद्धतीने हा होम लागतो आणि याचं मानाची काय पद्धत आहे ही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
श्रीदेवी पाथरजाई मंदिराच्या वतीने आणि आठ पाटणे मानकरी आणि दोन चिखले आणि महाजन अशा ह्या परंपरेपासून वर्षानुवर्ष चालत आलेली ही दे देवीची जी सेवा आहे ह्या पूर्ण ग्राम शहराच्या वतीने, तर ही करत असताना शिमग्यामध्ये जो होम देवीचा लावला जातो त्या ठिकाणी आज आपण इथे सगळे उपस्थित आहोत. इथे आज संध्याकाळी म्हणजे म्हण रात्री अगदी साडेदहा वाजता या वर्षीचा होम लागला जाणार आहे आणि याचे यंदाचे जे मानकरी आहेत ते विनोद शेठ पाटणे आहेत आणि रुपल पाटणे अशा, तसेच पराग चिखले आणि महाजन अशा ह्या चार जणांच्या यंदाच्या मानाच्या सहवासामध्ये आज जे पूजन आहे ते दहा ते साडेदहाच्या दरम्यान होईल आणि पूर्ण ग्रामस्थ इथे आज आपल्याला खेड शहराचे आलेले पाहायला मिळतील आणि खूप आनंदामध्ये हा इथे आजचा होम साजरा केला जाईल.
अ, अमोघदादा, आत्ता तुम्ही म्हणालात की यावर्षीचे अ, अध्यक्ष, यावर्षीचे मानकरी अ, पाटणे साहेब आहेत, म्हणजे असं दरवर्षी मानकरी बदलतात का?
आता जे आठ पाटणे आम्ही आहोत तर ही जी आठ पाटण्यांची जी घरं आहेत इथे दसरा ते शिमगा आणि शिमगा उत्सव ते दसरापर्यंत म्हणजे घटस्थापनेपर्यंत देवी सहा महिने अंदाजे प्रत्येकाच्या घरी त्याचं रूप पूजेसाठी जातं. आणि जसं आता यंदाचं मागच्या नवरात्रामध्ये विनोद पाटणे यांच्या इथं देव गेला होता, देवी गेली होती आणि आता उद्याला सहाण भरण्याच्या निमित्ताने देव देवळामध्ये आणला जाईल आणि पालखी पालखीच्या रूपामध्ये इथे सहाण सुद्धा आपली आहे, तर इथे देव आणून त्याचं पूजन केलं जातं शहराच्या समोर, सगळ्या ग्रामस्थांच्या समोर. आणि मग ती पूर्ण प्रत्यक्ष दारोदार सगळ्यांच्या दर्शनासाठी देव जातो. आणि मग जेव्हा शिमगा उत्सव पूर्ण होईल पंचमीच्या दिवशी, त्यावेळी पुढचा जो मानकरी आहे म्हणजे या वर्षीचे रुपल पाटणे त्यांच्याकडे असा असं आमचे जे साल ठरलेले आहेत प्रत्येकाचे त्यानुसार सहा सहा महिन्यांनी आठ पाटण्यांच्या इथे ती देवी जात असते.
खेडमध्ये खेडजाईचा होम असतो, पाथरजाईचा असतो, भरण्या नाक्यात काळकाईचा असतो, पण मग पहिला होम आपला लागतो का? थोडंसं प्रेक्षकांना सांगा ना.
असं हे नाही आहे. आपल्या ह्याच्यामध्ये असं आहे की आपण शीत बांधतो याला. शीत म्हणजे एक पक्षाचं छोटं पिल्लू असतं आणि ते म्हणजे दिलं जात नाही, ते फक्त सोडून दिलं जातं. तर त्याच्यासाठी जो वार असतो तो पाहून, आता आज जो आहे तो रविवार असल्यामुळे आपला साडेदहा वाजता आहे, त्यावेळीचा काळ बघितला जातो आणि मग सगळे जे मानकरी परिवार आहे ते मिळून त्याचं पंचांगानुसार आम्ही ठरवत असतो. तसं जर एखादा वार वेगळा आला तर मग रात्री बारा नंतर सुद्धा आपला होम लागला जातो. याच्यामध्ये याचा पहिला त्याचा नंतर असं काही नाही आहे, त्या दिवशीच्या तिथीनुसार आणि त्या पंचांगाच्या वेळेनुसार आपण ठरवत असतो.
यंदा वेगळ्या पद्धतीने बांधकाम दिसतंय आम्हाला. खाली जांभाचं थोडंसं बांधकाम आहे, चौथराई बांधकाम आहे, याच्याबद्दल काही माहिती सांगू शकाल का?
ही हा जो परिसर आहे इथे पिढ्यानपिढ्या आपला म्हणजे सहाण आणि होम अशी जागा आहे, परंतु आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे इथे बऱ्याच प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट होत आली. म्हणजे शमशुद्दीन मुकादम जे आहेत तर त्यांचा हा परिसर आहे. तर इथे जी आपली जागा आहे आणि आता झालेली जी लेवल आहे जागेची ती फायनल झालेली लेवल आहे, त्यामुळे यंदाच्या वर्षी होमाची जागा व्यवस्थित आपण सुशोभीकरण केलेली आहे आणि सहाणेची सुद्धा जागा आपण सजावट करून घेतलेली आहे. अजून छोटं मोठं सुधारणा अजून पुढच्या येणाऱ्या काही वर्षामध्ये होतील आणि मग कायमस्वरूपीच होईल. त्याबद्दल शमशूभाई मुकादम आणि त्यांचा परिवार सगळा यांच्याही आम्ही त्यांच्या त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी उत्तम पद्धतीने याच्यामध्ये सहकार्य केलं, त्यांचाही वेळ पैसा याच्यामध्ये खर्च केला, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद.
एक शेवटचा अगदी प्रश्न आहे, होमामध्ये ग्रामस्थ नारळ आणतात आणि त्याची काय पद्धत आहे, म्हणजे काय प्रथा आहे ती थोडीशी प्रेक्षकांना सांगा ना. शेवटचा प्रश्न.
तसं जर पाहिलं तर होम आपण जो लावतो त्याचं एक कारण विशेषतः बघितलं की आपल्या ज्या सगळ्या वर्षभरातल्या ज्या काही इडापिडा असतील, जे दुर्गुण असतील आणि ज्या निगेटिव्हिटी असेल म्हणजे ना भूतपिशाचच्या बाधा काही आपल्याला हे असतात, नजरदोष असतात, तर ते सगळं एकत्र करून त्या नारळाच्या रूपाने आपण होमा अर्पण करतो ती निगेटिव्हिटी, आणि ती मनसवून आपण सगळी ती निघून जाऊ दे अशा दृष्टीने आपण होमामध्ये आपले सगळे दुर्गुण जावेत, आपल्या काही इडापिडा जावेत असं आपण आव्हान करतो. म्हणजे मी एक माझं काही असं हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे, परंतु जे नारळ आपण अर्पण करतो शक्यतो इथे येणाऱ्या लोकांनी ते बाहेर न काढलेले बरे, कारण किंवा दुसऱ्याचे आपण नारळ बाहेर काढतो आणि मग प्रसाद म्हणून खातो, तर हा नारळ जो आपण देतो तो निगेटिव्हिटी जावे जाण्यासाठी दिलेला असतो तो. त्यामुळे यंदा आम्ही बांधकाम जे केलेलं आहे त्याच्यामध्ये असा उतार ठेवलेला आहे की शक्यतो नारळ लोकांच्या हाताशी येऊ नये, कारण प्रत्येकाला काही ह्या गोष्टींचं ज्ञान असतं असं नाही. आपण वयानुसार त्या गोष्टी करतो, तर ते एक वैयक्तिक आव्हान असं आपण समजू शकता.
अध्यक्ष या नात्याने त्यांनी त्यांचं एक अत्यंत महत्त्वाचं असं मत मांडलेलं आहे की ग्रामस्थांनी आपली इडापिडा टळून जाण्यासाठी आपण जो नारळ अर्पण करतो तो पुन्हा कडून घेऊ नये, एवढीच त्यांनी एक त्यांची वैयक्तिक मत व्यक्त केलेलं आहे. आणि मला वाटतं आपले नागरिक सगळे सुजाण आहेत, हे नक्कीच ऐकतील. आणि पद्धतीने आता सगळेच सगळ्या जवळ संचालकांजवळ बोलताना त्यांनी सांगितली की हे जे आपलं महत्त्वाचं असं कोकणचा शिमगा आहे तो अत्यंत आनंदाने आपण साजरा करूया. आणि आज रात्री त्यांनी सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण ग्रामस्थांनी साडे दहा या ठिकाणी येऊन आपल्यावरती असणारा कष्ट आपण या मध्ये जाळून आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित आणि अक्षर चौक सजलेला आहे, संपूर्ण संचालक तयार आहेत आणि रात्री साडेदहाची सगळ्यांना आतुरता आहे. पुन्हा एकदा त्यांनी सर्व खेडवासियांना, ग्रामस्थांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
वळूयात पुढच्या बातमीकडे. संपूर्ण भारतात होळी म्हणून परिचित असलेला सण तळ कोकणात शिमगो म्हणून ओळखला जातो. कोकणातील शिमगोत्सव म्हणजे निखळ आनंद आणि उत्साह असतो. नृत्याचे सादरीकरण हा शिमगा उत्सवातील एक अविभाज्य भाग. वेगवेगळी सोंगे धारण करून हे कलाकार मनोरंजन करतात. काटखेळ, डेरा नृत्य, गौरीचा नाच, चवळी नृत्य, जाखडी नृत्य, पुरुष मंडळींनी स्त्रीवेश धारण करून केलेलं नृत्य, त्यातील सवाल जवाब, शंकासूर, नकटा यासारखी सोंगे असे विविध प्रकार या दरम्यान सादर केले जातात. लोकनृत्याला गीताची आणि वाद्यवादनाची पूरक साथ देखील मिळते. पारंपरिक वेशभूषा करून ही नृत्य सादर होतात. आज खेड बाजारपेठेतील ऋषी किराणा या दुकानासमोर शिमगोत्सवातील वेगवेगळी सोंगे धारण करून हे कलाकार खेडवासियांच्या आनंदाला भर घालण्यासाठी आले होते.
या ठिकाणी गावागावातनं शिमग्याची सोंगं जी येतात तेव्हा या ठिकाणी खेडमध्ये खऱ्या अर्थाने शिमगा सुरू उत्सव सुरू होतो असं आम्हाला जाणवतं. आणि एक कोंडोलीतील आमचं एक पथक आहे, त्यांनी या ठिकाणी येऊन शिमगा उत्सव या ठिकाणी सुरू झाल्याची घोषणा केलेली आहे. धन्यवाद.
शिमगा हा कोकणातील मोठा सण. कोकणात शिमगा विविध पद्धतीने साजरा केला जातो. गेल्या अनेक वर्षापासून रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे या गावामध्ये शिमगोत्सवात होलटेचा होम खेळ खेळण्याची परंपरा आहे. यामध्ये जळकी लाकडे म्हणजेच होलटे एकमेकांवरती देवाच्या नावाने फेकले जातात. यामध्ये कोणत्याही प्रकारची इजा वा हानी होत नाही. हा खेळ ज्याला खेळायचा आहे ती व्यक्ती खेळण्यापूर्वी सकाळपासून उपवास करते. त्यानंतर रात्री सर्वजण एकत्र आल्यावरती मैदानाच्या एका बाजूला गावातील मानकरी तर दुसऱ्या बाजूला गावातील खोत मंडळी उभे राहतात. आपापल्या परिसरातील वाडीतील सतत नऊ दिवस पेटवत असलेल्या होळीची जळकी लाकडे एकत्रित करून ती पेटवून ती ठराविक जळल्यावरती प्रत्येक जण जळके होळके उचलून मैदानात खेळ खेळण्यासाठी येतात. या खेळाला देवांच्या हाकांनी बोंबा बोंब मारून सुरुवात करतात. पाचव्या हाकेला ते एकमेकांवर अंगावरती जळके निखारे फेकले जातात. ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून येथे चालत आहे. हा ओलटेचा होम कार्यक्रम पाहण्यासाठी ग्रामस्थ आणि बाहेरील मंडळी देखील कोकणात आवर्जून येतात. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. म्हसळा श्रीवर्धन रस्त्यावरती ट्रक पलटी झाल्याची घटना घडली आहे. म्हसळा श्रीवर्धन मुख्य रस्त्यावरती सिमेंटने भरलेल्या एका ट्रकला अपघात झालाय. सदर अपघातामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालंय. रस्त्याचा अंदाज न आल्याने वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झालाय असा प्राथमिक अंदाज यावेळेस वर्तवण्यात आलाय. संगमेश्वर तालुक्यातील तांबेडी गावातील रहिवासी असलेल्या प्रतिभा भारती यांच्या घराला रात्री अचानक लागलेल्या आगीमुळे संपूर्ण घर बेचिराख झाल्याची घटना घडली. ऐन शिमगोत्सव काळात लागलेल्या या आगीत प्रतिभा भारती यांचं प्रचंड नुकसान झालंय. विधवा असलेल्या या महिलेसमोर दुःखाचा मोठा डोंगर उभा राहिला. दरम्यान याच तालुक्यातील तरुण असलेल्या सिद्धेश ब्रीद यांच्यापर्यंत ही घटना गेल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत सणासुदीच्या काळात महिलेवर आलेल्या संकटातून बाहेर काढण्यासाठी त्यांनी धीर देत तुमचं घर पुढच्या चोवीस तासात उभं करू असा शब्द देत स्वखर्चाने घर उभारणीच्या कामाला सुरुवात देखील केली आहे. त्यामुळे सिद्धेश ब्रीद यांच्या या कृतीचे संपूर्ण जिल्ह्यात कौतुक केले जाते. प्रतिभा यांना एक मुलगा असून तो नोकरीच्या निमित्ताने पुण्यात वास्तव्यास असल्याने त्या घरी एकट्याच असतात. शनिवारी रात्री उशिरा शॉर्ट सर्किटमुळे त्यांच्या घराला मोठी आग लागली. त्या घटनेत त्यांचं प्रचंड नुकसान झालं. घटनेनंतर प्रशासनाकडून नुकसानीचा पंचनामा करण्यात आला असला तरी शासकीय मदतीची वाट न पाहता सिद्धेश ब्रीद यांनी मनाचा मोठेपणा दाखवत त्यांना तत्काळ मदत करून माणुसकीचे मूर्तिमंत उदाहरण सर्वांसमोर उभं केलंय. शिमगोत्सवानिमित्त मुंबई पुण्याहून कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी नरेंद्र छाया फार्म हाऊस येथे कोकण उद्योग परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. खेड तालुक्यातील मोहानी गावातील ऐनवली दांडाचा माळ येथे मंगळवारी सव्वीस मार्च रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी चार या वेळेत परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये नारळ, सुपारी, काळी मिरी, जायफळ, दालचिनी, श्रीमंत मसाला शेती, शिवपर्यटन, ऐतिहासिक पर्यटन, निसर्ग पर्यटन, सह्याद्री पर्यटन, इको टुरिझम, भाजीपाला लागवड आणि उत्पन्न देणारी नगदी पिके, दुग्ध व्यवसाय तसेच भविष्यातील महत्त्वाचे पीक फणस लागवड, कृषी पर्यटन, नदी पर्यटन, बॅकवॉटर पर्यटन आणि हळदीची शेती या अशा विविध विषयांवरती मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या उद्योग परिषदेला ग्लोबल कोकण आणि कोकण क्लबचे संस्थापक अध्यक्ष Sanjay Yadavrao, Konkan idol doctor Chandrakant Mokal, Vinayak Mahajan, Mikhilesh Desai, Satyavan Darekar तसेच सचिन कारेकर हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी या कोकण उद्योग परिषदेचा लाभ कोकणवासियांनी आणि चाकरमान्यांनी मोठ्या संख्येने घ्यावा असे आवाहन कोकण क्लब रत्नागिरी जिल्ह्याचे संघटक आणि संयोजक सतीश कदम यांनी केले. आपल्या विलक्षण कलागुणांनी अभिनेत्री, लेखिका, निर्माती आणि दिग्दर्शक असा चौफेर प्रवास करून मनोरंजन विश्वातील अनेक विक्रम आपल्या नावावर नोंदवणाऱ्या कांचन अधिकारी एक अत्यंत वेगळा विषय घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. एका गाजलेल्या सत्यघटनेवरून प्रेरित होऊन त्यांनी जन्मऋण या चित्रपटाची निर्मिती केली आहे. हा विषय प्रेक्षकांच्या हृदयात सखोल रुजवण्यासाठी अत्यंत वेगळं कास्टिंग त्यांनी यात करून आभाळ माया या मराठी प्रेक्षकांच्या मनात रुंजी घालणारी जोडी अर्थात अभिनेते मनोज जोशी आणि अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी यांची निवड त्यांनी केली आहे. शिवाय या चित्रपटाचं ऐंशी टक्के चित्रीकरण हे आपल्या दापोली नगरीमध्ये झालं असून या चित्रपटात मनोज जोशी, सुकन्या कुलकर्णी, तुषार कवळे, अनघा अतुल, सुशांत शेलार यांच्यासह दापोलीमधील स्थानिक कलाकार शशी पेंडसे, विराट जोशी, कपिल पेंडसे, प्रज्ञा करंदीकर, प्रसाद कर्वे, संदीप राजपुरे आणि सिद्धेश शिगवण या कलाकारांनी यात काम केले. तरी आपल्या आनंद सिटी प्राईड खेड येथील चित्रपटगृहामध्ये जाऊन प्रेक्षकांनी या चित्रपटाचा आनंद देखील घेतलाय.
नमस्कार. बावीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात जन्मऋण नावाचा मराठी चित्रपट रिलीज झालेला आहे. कांचन अधिकारी ब्रदर्स लेखक आणि दिग्दर्शिका, गणेश फिल्मनी तो निर्मित केलेला आहे. नात्यांच्या ओलाव्यावरती आणि एकंदरीत नातेसंबंधांवरती करेक्ट भाष्य करणारा हा चित्रपट आहे. आई वडील, मुलगा, म्हणजे ती पिढी आणि आत्ताची पिढी याच्यावरती संपूर्णपणे हा आधारित चित्रपट आहे. आई वडिलांनी कसं वागावं, मुलांनी कसं वागावं आणि मुलगा चुकल्यानंतर किंवा मुलं चुकल्यानंतर आई वडील किती खंबीरपणे त्याला विरोध करू शकतात, त्या सिस्टीमला कसं विरोध करू शकतात, ह्याचं स्पष्ट उदा स्पष्ट बोलणं ह्या चित्रपटातनं केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही स्थानिक कलाकार, दापोलीतल्या स्थानिक कलाकारांना सुद्धा यामध्ये वाव मिळालेला आहे. तेव्हा माझी सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येक प्रेक्षकांनी चित्रपटगृहात येऊन हा चित्रपट बघा. एक समाज प्रबोधनात्मक हा चित्रपट आहे. धन्यवाद.
कोकणी माणसाच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे शिमगोत्सव. शिमगोत्सवासाठी मोठ्या प्रमाणावर मुंबईकर, पुणेकर चाकरमानी कोकणात दाखल होतात. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन, म्हसळा, महाड, तळा, माणगाव या तालुक्यात देखील शिमगा म्हणजे जणू काही दिवाळी दसऱ्यासारखाच भासतो. शिमग्याचे पुढील दहा दिवस होळ्या, ग्रामदेवतेच्या पालखीची लगबग, दर्शनासाठी झुंबड, शंकासुराचा मार, गोमूचा नाच, शिमग्याची सोंग, शरणे काढण्याची पद्धत जणू काही आनंदाची पर्वणीच. आणि त्याच अनुषंगाने सर्वत्र होळीच्या मैदानावर आजच्या शेवटच्या दिवशी सकाळपासूनच होळीसाठी बच्चे कंपनीची लगबग सुरू झाली होती. जंगलात जाऊन झाडाच्या फांद्या आणणे, होळी रचणे, गावातून हळकुंड मागून आणणे अशा अनेक कामातून लहान मुलांचा उत्साह या दिवशी दिसून येतो. शिमगोत्सवात मोबाईलमध्ये गुंतलेली मुले होळीसाठी एकत्र येत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे शिमगोत्सवात मोबाईलमध्ये गुंतलेली मुलं होळीसाठी एकत्र येत असल्याचं चित्र सर्वत्र पाहायला मिळतं. काल होळी झाल्यावरती आज कोकणात धुळवड साजरी केली जाणार आहे. तरी खेडमधील धुळवडीला पालख्यांचे दर्शन आणि ग्रामदेवतेचे सहाण भरणे कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण दीपवाहिनीच्या माध्यमातून तुम्हाला लाईव्ह पाहता येणार आहे. त्यामुळे J P R cable network पाचशे एकोणसाठ क्रमांकाच्या दीपवाहिनी चॅनलवरती दुपारी तीन ते चार वाजल्यापासून नक्की पहा. पण त्याआधी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे लाईव्ह सुरू झालं की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगोलग येईल. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा दीपवाहिनी.